PULGAON नगरपालिकेत सध्या प्रशासन असून सर्व नगरपालिका सदस्यांचे अधिकार आपोआप निघून गेलेले आहे. पुलगावकरांना आतापर्यंत रहिवासी दाखला घेण्यासाठी नगरसेवकाकडे जावं लागत होतं. नगरसेवक होते तोपर्यंत त्यांनी सर्वांना रहिवासी दाखले चौकशी करून उपलब्ध करून दिले. मात्र मागील 6 महिन्यांपासून PULGAON नगरपालिकेत प्रशासन नियुक्त झाले असून नगरपालिकेच्या मुख्याधिकारीकडे हा भार सोपविण्यात आला आहे. जेव्हापासून PULGAON नगरपालिकेला प्रशासनाची नियुक्ती झाली तेव्हापासून आतापर्यंत रहिवासी दाखला मिळविण्यासाठी पुलगावकर जनतेला फिरावा लागत आहे. मागील 2 महिन्यांपासून हा प्रकार जास्त वाढला असून लोकांना वनवन फिरावं लागत आहे. एकीकडे प्रशासनाकडे 2 नगरपालिकेचा कारभार असून त्यातून पुलगावला त्याची उपस्थिती फार कमी असते. अशावेळी रहिवासी दाखला मागावा तर कोणाला मागावा हा प्रश्न पुलगाववासियांकडे उभा राहिला आहे. अन्य प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी याकडे लक्ष देत नसून सरळ नगरसेवकांकडे बोट दाखवतात. वास्तविकता ही आहे की नगरसेवकद्वारे आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर रहिवासी दाखला देऊ शकत नाही. अशात नगर प्रशासनने एक अलग विभाग तयार करून तिथे कर्मचारी बसून वेळोवेळी रहिवासी दाखला लोकांना उपलब्ध करून देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र PULGAON नगरपालिकेतून प्रशासन आपल्या मस्तीत मस्त असून सामान्य नागरिकांकडे त्यांचं लक्ष नाही. सामान्य नागरिकाला होणाऱ्या त्रासाशी त्यांना काही घेणे देणे नाही. याकडे जिल्हाधिकारी यांनी गंभीरपणे लक्ष देऊन PULGAON नगरपालिका प्रशासनाला आदेश द्यावे आणि लोकांना रहिवासी दाखला मिळवण्यासाठी सोयीस्कर होईल अशी व्यवस्था करावी अशी सर्वसामान्य लोकांची मागणी आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.